तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर चला आपण रूमवर फ्रेश वगैरे होऊन आता आपण चाललोय थेट खंडेरायाच्या मंदिरामध्ये जेजुरी. आणि लग्न झाल्यापासून 3 वेळा आले अलग अलग. आता बघा हे जोडपे नवीन आहेत. बादशाह बादशाह बघा साहेब, कॉलर बिलर वरती करून एक नंबर वाटते. हे त्याला काही विचारते बरोबर वाटते का? तर चला मित्रांनो, आता आपण चाललोय मंदिरामध्ये. तर चला तिकडे गेल्यावर भेटू. येळकोट येळकोट, चला. भंडारा भंडारा तुळवला.
इच्छा.
थांबली रागान ती बघ. गणूभाईची कारभारीन झाली भानू धनगरीन. हे बघ दोन आता
कवा पण लगे.
दोन कारभारी नेले नवीन नवीन.
तुम्ही पण तर
ही बघ ही कारभारीन आता तिसरी वेल, तिसरी वेल ना आपली. एलकोट एलकोट.
जय मल्हार. हे जाना गजरा असा.
चल वरती, चल वरती, चाल गाणो गाणो. अरे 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 अरे, तू गलती का बेटा यो? ए गणेश, हे नवीन आहे जरा स्मारक उमाजी नाईक.
हे तुम्हाला काही असं या बी नाही पाय बी नाही का?
पायाचा भरताना तर तुला सांगलं बघ, भरणार नाही पाय ना रे. यांनी बघ खिशान अटकले चालते. दमला का?
बघ या पायऱ्या उचलतात तुम्हाला या सगळ्या. त्यांनी त्या सगळ्या वरच्या सरळ. ए गणेश,
मला काय मी नाही जाण, त्यांनी उचलला पाहिजे.
ए
आवाज जाण.
नाही का तू एकटाच धरशील? घाबरला का?
माझ्या
काय करला? पूर्वा आपण नंतर इथल्या ना मग बघ, इथला पश्चिम दरवाजा कडे पठारावर येत आहे.
नाही जमत.
एलकोड एलकोड, जय मल्हार. चला दर्शन घेऊ. तर चला मित्रांनो, आमचं मुखदर्शन वगैरे झालेलं आहे, पण यांना दर्शन घ्यायचं आहे. इकडे 100 रुपये पास आहे बघा. ए जाते का दर्शनाला मग तू? जा मग.
येळकोट येळकोट. तर चला मंडळी, तर आपला दर्शन वगैरे झालेलं आहे. खूप छान पद्धतीने दर्शन झालं.
पकड तिला, पकड.
ये आणि पकड पकड, हात पकड, हात पकड ना माझा. तर मित्रांनो, आपण आता आलो जेजुरी गडावर. शहाजी राजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भेट इथे पाहू शकता. अप्रतिम रित्या सादर केलेले आहे. त्यांच्यासोबत काही मावले, काही सेनापती. चालली रागान. अरे खंडोबाची कारभारीन झाली भानु धनगरीन. आई एक आवाज नाही, फोटो काढा डायरेक्ट थांबली रे. ए नम्रता, ये ना, आपण पण काढू फोटो. हा हो, झाडान बदला फोटो. ही बाबा यो
तुमच्या नवऱ्याचं जीवन आहे.
नवऱ्या जीव नाही, नवरा करेल तरी का अजून? हा गरे.
बाबू, आमचं काढ ना दोघांचं.
थांब जरा, यांच्या घर जाऊ. एकच सिनेमा. तर चला मित्रांनो, आता आपली गाडी झालेली आहे पॅक. आपण आता इथून निघतो थेट कार्ला एकविरा. तर चला, मस्त प्रवास झालेला आतापर्यंत आणि आता आम्ही जातो सुखरूप एकदम आईच्या भेटीला. एकविरा माते की जय. येळकोट येळकोट, जय मल्हार. सीट चेंज आहे, सीट चेंज. मग हे बघ.
बायको जवळ आता प्रेमाने बसेल.
हा, आता प्रेमाने बसतो हा का तुम्ही. तुला तर बराच तुझी तर बराच मजा आली नाही का?
हो, मज्जा काय त्याची मज्जा.
मग.
आईशी पण मी त्यांच्या बाजूलाच बसतो काय.
करता.
पाईप नाही ना. हा.
ये साईडला.
चला.
खरं.
चला.
हो, ये साईडला बघा ना.
काय? हो.
गॅरंटी बोलते ही चोर.
केला पुरा बोलते ना ऐकल्याशिवाय.
हे बाबा रे.
तुम्ही तर गप्पच बस आता, तुमच्याशी बी दुश्मनी करायला लागेल मला. जरा दिवसांनी येईल वाटतं बारी यायची.
दीदी इडी छोटी.
ना व्हिडिओ एडिट चालू आहे.
नाही, पण तू नी गलत बोलला दीक्षा.
हा नाही, बोल आहे म्हणजे कोणची गरज नाही.
गलत नाही म्हणजे असं कसं बोलली तू डायरेक्ट?
आम्ही चुकते म्हणजे आम्ही
पप्पाला म्हणला.
मी काही बोलतच नाही ना.
एकविरा माते की.
काय?
रूम वाल्याला कसा कुंडल. हा बजे, हा बजे. तर चला मित्रांनो, आता आपण पायथ्याला दर्शन घेतलेलं आहे. आम्ही आता वरती नाही जात, कारण पुन्हा एकदा आम्हाला यायचं आहे. आता थोडी इथे शॉपिंग करतो आणि मग next stop on top direct घरी फूड मॉल.
हो.
अरे हा, मध्ये ब्रेक तर घेणार आहोत, पण आता स्टॉप कुठे नाही आहे, डायरेक्ट दापोड्याला असणार आहे स्टॉप.
नाही जेवण दादा हो तुम्हाला. जपाट्टे तेच घेतले ना?
ए चिल चिल. हा.
जपाट्टे तेच घेतले ना?
तुझे मला काय बोललो?
हो.
हो, मला कालची खोली दे.
ए चला चला, यानी काही नाही हो, आप भी मजा आएगा ना भिडू.
नाही.
ए नमू, तू काय दे. ए तू किती साईडला बसली? सीट.
दादा, काय देऊ?
एकविरा माते की जय. चला आपण आता निघालोय फुटबॉल कडे, तिकडे तर खाऊ आणि मग थेट दापोड्याला जाऊ.
पाऊस नाही ना बरं, खिडक्या खोल्या ना मग.
नाही भाऊ.
नाही.
ए कालेरला जेवायला जात असेल ते
हो, जवळ.
नक्की ना?
हो ना.
हा फोन कर मग, बनवून ठेवा सांग.
नाही, पैदल भेटायचं.
खजानाचा खोदा मध्ये तर ते डोंगर खोदा असेल काय.
चला, मुंबऱ्यावर आलो आता.
कालेरला असेल ना.
मुंबऱ्यावर आलो आता, मुंबऱ्यावर आलो.
काले रणकोले 1 रुपयाने पैसे त्याला भरलेला तो.
सगळं लुटले.
रावरे आलो माणसं.
हलकट नाही पण म्हणजे आम्ही हलकट आहोत.
तेच लहान.
बोललात कसं असं?
नुसतं ते वहिनीचे.
ए, तू थांबशील ना रोहित?
हा.
घरात थांबशील ना?
मग थांबू ना.
मग सांगा मम्मीला बनवायला.
मम्मीला घ्यायची.
नाही, पार्सलला जेवू
सगळे बोला बिर्याणी हा.
जेवणी जायचं मग तिथेच.
असे होतं.
लावू का पप्पाला फोन, विचारू का?
रिक्षा आणि हा सगळे रूम नाही कला.
नाही, मग सांगते हल्ली नव्हती ना, कोणी आणली नव्हती, विचारू ना.
तुला काय आम जेवण येणार तसं.
Only on Radio City.
Hello hello, काय करते पप्पा? हा का? पप्पा, मी तुम्हाला गोव्याशी काय आणलं नव्हता का? काय आणलेलं सांगा जरा या ना. हा, मग यांनी सांगताना बोलते कारणा दिली बोलते, दीक्षाने बोलते का हाणला नव्हता का, पकडतान बिकडतान म्हणून का मी काय हाणलाच नव्हता ऐसा काय का?
गणू, लेफ्ट मार.
सांगा जरा सांगा.
जेवण येणार असं.
पप्पा, यांनी सांगतान का जेवायला येणार आहो म्हणून.
ए, लेफ्ट मार गणू.
पुढचे रे.
यांनी सांगतान का जेवायला येणार आहो, म्हणजे आता घरा जेवायला येऊ.
कंचा मग पुढचा ना.
हा, जेवायला येतो घरात. आता इथं फुटबॉलला इथं खोपोली व हा.
नाही नाही, पुढचा पुढचा. ए जा रे जा, टाइमपास करू नका जा. तर मित्रांनो, आता आपण आलोय फूड मॉलला. बघूया आता इथे काय खातो आणि काय पितो. आलाय खूप कंटाळा. काय यो तुला ऑफिसला?
ऑफिस मध्ये एकदम बेकार.
ए, तुला ऑफिसला जाऊन दे नी. हा?
जरा दिवसांशी अर्धा दिवस ऑफिस मध्ये चाललो, ऑफिस शोधायला.
एक ऑर्डर आली ना, हिने बघ आणले अजवा सेट. हा सेट. एक ऑर्डर याची बाकी आहे अजून. डायरेक्ट खतम.
हे प्यावी.
जे चल जे. अरे काय तरी आज चोरा, काय तरी आज चोरा हाताला धरूनच चालतं का या?
त्या फॉरेनर.
या वय ही कीर्तनकार वाटते ना?
कोण मी?
ना ही बदलापूरची वहिनी. रामकृष्ण हरी. मग कौरी पिते बज्जे यो कसना काला सब.
मला नाही.
तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट आता आम्ही निघालोय फुटबॉलला खाऊन पिऊन डायरेक्ट. बस झाला, आता कुठे नाही थांबणार गाडी.
दापोड्याला.
डायरेक्ट दापोड्याला गाडी थांबेल आणि मग तिकडून
काय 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 खाणार तुम्ही काय?
वडघर.
बिर्याणीच गजार तीशा
फोन टाकायला निघले का खिडकी सर? हे ओचक रे कन्या.
तीशा कोणी केस लगायचे पाहिजे आणि मग नपाला.
हो काय चिकलन धावशील? हा
हे मी घेऊन
काय मी काय बोलते?
यांचं कोण आखरी ग.
वहिनी बघ ना.
मी नाही काय बोलतो कोणती
नाही तुला काय आपल्या नाही तर
हो ना.
स्वर्ग ए गाडी होती ना.
मग तर चला मित्रांनो, फायनली आपण दापोड्याला पोहोचलेलो आहोत. मस्त प्रवास आपला सुखरूप झालेला आहे. आता इथून आपल्याला फक्त वडघरला जाण्याकरिता काही क्षणच बाकी आहे. तर बघा गणू,
ब्लॉग मध्ये ते वर्ष आवाज येतो.
हे बघा साफसफाई जरा ठेवा. तर तुम्ही पेर पसारा पूर्ण गाडीमध्ये.
अशा प्रकारे आमचा प्रवास समाप्तीला झालेला आहे आता.
तुझा प्रवास होईल समाप्तीचा. आवाज बघ.
खपले पैसे माझं 8,000 रेल आहे, 13,000, 13,000 8,000 रेल कमी केले.
अरे मुकीच गप. हे सामान कर चल रताले.
हो आपलं बॉक्स
फक्त खावाचे कामान पास, सामान उचलायला नको. केल्याशिवाय परत ये. आता गाडी आपली वॉश होते इथे. Ganesh service centre, Ganesh service centre. या बघ कसा पसारा ठेवले आहे आज. अरे नेवाचा वरती बिरती तर इथेच ठेवले. काय वहिनी काय. चला आता आपण थोडासा rest rest. Ganush home, Ganush. हा बघ गणूने ट्रॉफ्या जिंकल्या ना रे. गणूश होम ना. चला मित्रांनो, आता आपण थोडे इथं भोजन वगैरे करू आणि मग घरी जाऊ. चला भेटूयात आपण आपल्या घरी गेल्यानंतर. आणि थोडं इथं जे काही होईल ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न मी नक्कीच करतो. तर व्हिडिओ आवडले असेल आणि कमी खा, कमी खा, जरा कमी खा.
कसं अटकला सुरुवात केली फक्त.
दीक्षू सोम बिर्याणी स्पेशल.
मी बनवले मी
जा आता कला बोलायला होती ना.
बोलणं आल्या आल्या बिर्याणी म्हणतो त्याला.
मंडळी, आता आपण जेवतो आणि पुन्हा एकदा भेटतो. लेडीज मंडळी काही आमच्यात बसणार नाही. बिर्याणीचा आस्वाद घेऊ. बिर्याणी आणि चिकन केले मम्मीने, वहिनीने काही बनवलं नाही, त्यांच्या आईने बनवले सगळं. खरं कोणी बनवले? करला तर बघ, तुझी मानच घेतले तू उघरा म्हणून हा का. बाय बाय वर्षा कर, बाय बाय. हा चला वहिनी, बाय.
Bye bye.
ए बाय हा का बाय नको.
मला नाही बाय केला.
चला वहिनी, बाय बाय. सेटक्या हा वरती दिसा, वरतीच जाऊ मानच फक्त.
नेक्स्ट ट्रिप
बाय बाय कर ना. अरे बाय तर कर.
वरती जेवायला बस.
आईसा वरती गेले. तर चला मित्रांनो, आता आपण निघालोय दापोड्यावरून. हे आपले जोडीला होते सर्व मेंबर. ही बाई ही जर सांगूच नका.
माझे मुलं ट्रिप मध्ये मजा आली तुमच्या.
<laughs> तर चला भेटूया आता नेक्स्ट ट्रिपमध्ये. लवकरच कुठेतरी आपण जाऊ सर्व एकत्र. ही ट्रिप आपली मस्त एकदम सफळ आणि पूर्णपणे सुरक्षित झालेले आहे.
नेक्स्ट ट्रिप पडक्याच्या फार्म हाऊस.
कुठे जातो त्यानंतर प्लॅन करू. तर चला आता भेटूया. आपण पण जातो घरी. तर हा ब्लॉग इथेच एंड करूया.
कला.
घरात जाते,
मग
चला घरी जाऊन एंड करू. बावूंच्या करताना
याद आहे.
चला आई, येता का सावकाश आता पुन्हा एकदा. अरे गणपत गावडे, हो येऊ. काय
आजी पण चांगली.
पोहोच गए घर. चला.
कृष्णा काकूने टोपा पण चढली.
तर फायनली आपण आता घरी पोहोचलेलो आहोत. तर हा ब्लॉग इथेच एंड करूया. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र बिलकुल विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, जय श्रीराम.